तुम्ही सुद्धा जर विचार करत असाल की तुम्हाला घर बसल्या कपड्यांचा व्यापार सुरू करायचा आहे आणि तुम्ही भरपूर वेळेपासून विचारच करत असाल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. कारण की फक्त विचार करून काहीच होणार नाही, तुम्हाला ते इम्प्लिमेंट सुद्धा करावं लागेल. तुम्ही विचार जर करत राहणार तर विचारच करत राहून जाणार आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. परंतु जर तुम्हाला खरंच काहीतरी इम्प्लिमेंट करायचं असेल आणि बिझनेस स्टार्टअप करायचा असेल तर तुम्ही आपल्यासोबत म्हणजेच Apple lifestyle industries limited सोबत जुळून सर्व काही बिझनेस स्टार्टअप करू शकतात. आपण तुम्हाला कम्प्लिटली गायडन्स आणि सपोर्ट सुद्धा करणार आहोत. आणि येणाऱ्या अपकमिंग वेळेमध्ये, येणाऱ्या टाइममध्ये जे आहेत भरपूर सारे फेस्टिवल स्टार्ट होणार आहे. रक्षाबंधन नंतर सर्व काही फेस्टिवल स्टार्ट होऊन जातात. तर तुम्ही आता हाच एक राईट टाइम आहे की जेव्हा तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आता जर तुम्ही बिझनेस स्टार्ट करणार तर पुढे येणाऱ्या सणवारांमध्ये तुमचा बिझनेस जो आहे तो चांगली हाईप घेऊ शकेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेटलेसचं कलेक्शन दाखवणार आहे. बघू शकता खूप सुंदर सुंदर तुम्हाला डिझाईन पॅटर्न अवेलेबल होऊन जाणार आहेत. फ्लावर प्रिंटमध्ये हे सर्व प्रकारचं कलेक्शन मिळणार आहे. आणि घर बसल्या जर तुम्हाला सेटअप करायचा असेल तर असं मस्त छान सुंदर कलेक्शन तुम्ही ऑफकोर्स हमखास ठेवू शकता. ठीक आहे, हे कलेक्शन ठेवल्यानंतर फटाफट विकलं जाणार आहे, कारण की लो टू मीडियम प्राइस रेंजमध्ये हे कम्प्लिटली तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. आणि घरून नवीन स्टार्टअप करत असताना जे असताना लोकांना काय वाटतं की मला काहीतरी स्वस्त पाहिजे. दुकानात शोरूममध्ये गेल्यानंतर लोक काहीतरी महागड्या वस्तू विकत घेत असतात, परंतु घर बसल्या जर तुम्हाला करायचं असेल तुमचा सेटअप तर तुम्ही अशा पद्धतीचं कलेक्शन हमखास ठेवू शकता. ठीक आहे, आणि कलेक्शन बघू शकता खूप सुंदर सुंदर तुम्हाला मिळून जाणार आहे. फुल्ली लेंथ साडीज मिळणार आहे आणि विथ ब्लाऊज ह्या साड्या असणार आहे. बघू शकता प्रिंट ऑप्शन सुद्धा खूप छान छान तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि फ्लावर प्रिंट तर सर्वांची फेवरेट असते, सर्वांनाच हे कलेक्शन आवडणारं असणार आहे. आणि हे कलेक्शन तुम्ही सुद्धा व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून मागवू शकतात आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पर्चेसिंग करू शकतात. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून मागवण्याकरता या कलेक्शनचा स्क्रीनशॉट घ्यावा लागेल आणि दिलेल्या नंबरवर शेअर करावा लागेल, तर तुम्हाला सर्व काही डिटेल इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे. बघू शकता कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान आहे, प्रिंट ऑप्शन सुद्धा फ्लावर प्रिंटमध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक असणार आहे लाईट वेट आणि 100% क्वालिटी सोबत हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही इथे व्हिजिट करून सुद्धा पर्चेसिंग करू शकता. Ashirvad Textile Market, Saroli, Surat, Gujarat आपण लोकेटेड आहोत. तर इथे व्हिजिट करून सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. व्हिजिट केल्यानंतर एक बेनिफिट तुम्हाला काय मिळणार आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर खूप जास्त ह्यूज व्हरायटी आणि कलेक्शन अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला क्वालिटीची प्रॉपरली आयडिया मिळून जाते की हे कलेक्शनची क्वालिटी किती अप्रतिम आणि सुंदर असणार आहे. नेसल्यानंतर सुद्धा अशा प्रकारच्या साड्या खूप जास्त देखण्या दिसतात आणि घरामध्ये वापरण्यासाठी डेली यूजसाठी ह्या सर्व प्रकारच्या साड्या खूप जास्त प्रेफरन्स दिला जातो. तर ह्या सर्व साड्या परचेस तुम्ही करू शकता डेफिनेटली.
आणि तुमचं जर ऑलरेडी एक्झिस्टिंग बुटीक असेल, शोरूम असेल तरी सुद्धा तुम्हाला थोडं स्वस्त कलेक्शन सुद्धा ठेवायला पाहिजे. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा हे कलेक्शन डेफिनेटली परचेस करू शकता. तुम्हाला खूप छान छान यात वेगवेगळे ऑप्शन सुद्धा बघायला मिळून जाणार आहेत आणि कलर ऑप्शन सुद्धा आपल्याकडे भरपूर भरमसाठ आहेत. तर आता ह्या व्यतिरिक्त सुद्धा कोणत्या कलेक्शनची रिक्वायरमेंट असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करायचा आहे. पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळणार आहे, रेट सकट सर्व काही माहिती तुम्ही मिळवू शकतात. तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट तिथूनच मिळणार आहे. नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमी रोज डेली बेसिसवरती घेऊन येत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.